नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग गट क आणि गट ड चा जो उर्वरित निकाल आहे हा केव्हा लागणार आहे आणि मित्रांनो निकाल लागल्यानंतर लगेच तुमची या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण घेतल्या जाणार आहे आणि लगेच तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, कागदपत्र पडताळणीसाठी अगोदर जे 10 निकाल लावण्यात आलेले होते तारीख पण जाहीर करण्यात आलेली आहे. तर पाय संपूर्ण माहिती कशा प्रकारची आहे तर आणि केव्हा उर्वरित पदांचे निकाल या ठिकाणी जाहीर केला जाऊ शकते. तर सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत एकूण 10 पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे, म्हणजे त्यांची मेरिट लिस्ट मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर आता या मेरिट लिस्टच्या आधारे तुमची कागदपत्र पडताळणी पण होणार आहे. तर अगोदर आपण पाहणार आहोत की उर्वरित पदाचे निकाल केव्हा लागणार आहे आणि कोणत्या पदासाठी कागदपत्र पडताळणीची तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, महाआरोग्य यांच्या ट्विटर हँडलवरून हे संपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघा, ड संवर्गातील एकूण 10,949 पदासाठी पात्र उमेदवाराची परीक्षा घेण्यात आली होती. भरती प्रक्रियेतील आहार तज्ज्ञ, कनिष्ठ अन्वेषक, रेडिओग्राफी तंत्रज्ञ, नळ कारागीर, वरिष्ठ सुरक्षा सहाय्यक, दंत आरोग्य, कनिष्ठ तांत्रिक सहाय्यक, हिस्टोपॅथी तंत्रज्ञ, गृहिणी वस्त्रपाल, ग्रंथपाल आदी पदाची अंतिम निवड व प्रतीक्षा याद्या व गुणवत्ता याद्या त्यांच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तर मित्रांनो, तुमची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी पण या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या 10 संवर्गातील नियुक्ती 8 फेब्रुवारीपर्यंत करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, या 10 संवर्गाची जी नियुक्ती आहे हे त्यांची 8 फरवरीपर्यंत पूर्ण करण्यात येणार आहे. तसेच उर्वरित संवर्गातील अंतरिम निवड यादी व प्रतीक्षा यादी 8 दिवसात, लक्षात ठेवा, 8 दिवसात लावण्यात येणार आहे. जे उर्वरित पदे आहे त्यांची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी मित्रांनो येणाऱ्या 8 दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जाणार आहे. म्हणजे 15 फरवरीपर्यंत हे संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागण्याची शक्यता आहे पूर्ण पदाची. ठीक आहे, यामध्ये गट क आणि गट ड दोन्ही प्रकारचे पदे आलेले आहे. बघा, हे महत्त्वाचं आहे. नियुक्त्या देखील लवकरच करण्यात येणार आहे. भरती प्रक्रिया गतीने व पारदर्शकपणे पूर्ण करण्यासाठी आरोग्यमंत्री डॉक्टर सावंत यांनी भरती कंपनीच्या प्रतिनिधी समवेत वेळोवेळी बैठका घेऊन तसे निर्देश दिले होते. संपूर्ण परीक्षा प्रक्रिया पारदर्शकपणे राबविण्यासाठी सरळ सेवा भरतीसाठी हे प्रयत्न मित्रांनो करत आहे. ठीक आहे मित्रांनो, ते संपूर्ण जी माहिती आहे त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून दिलेली आहे. तर गट क आणि गट ड चे एकूण 10,949 जागेची भरती निघालेली होती आणि मित्रांनो या 10 पदाची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. जे पदे उरलेली आहे त्यांची जी निवड यादी प्रतीक्षा यादी आहे येणाऱ्या 8 दिवसामध्ये लागण्याची शक्यता आहे. आणि जे 10 पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे त्या सर्वांची 8 फरवरीपर्यंत नियुक्त्या पण देण्यासाठी प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे या साईटवरून तुम्ही आपली निवड यादी आणि प्रतीक्षा यादी डाउनलोड करू शकता. ठीक आहे, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्हाला सर्कलनुसार चेक करावं लागेल. ठीक आहे, हे साईट दिलेली आहे मित्रांनो, साईटवरून तुम्हाला संपूर्ण निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. जर आतापर्यंत डाउनलोड केली नसेल तर या साईटवर जाऊन तुम्ही ते डाउनलोड करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, उपसंचालक आरोग्य सेवा कोल्हापूर मंडळ कोल्हापूर. तर मित्रांनो, कोल्हापूर सरकारमार्फत कागदपत्र पडताळणी तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर बघा या ठिकाणी आपणासोबत जोडलेल्या वेळापत्रकानुसार, लक्षात ठेवा, आपणासोबत जोडलेल्या वेळापत्रकानुसार व समुपदेशन प्रक्रियेबाबत सूचनानुसार परिशिष्ट आपली ग्रंथपाल, लक्षात ठेवा, ग्रंथपाल पदी कागदपत्र पडताळणी करण्यात येणार आहे. त्यान्वये आपणास या पत्राद्वारे कळविण्यात येते की 8 फरवरी सकाळी 9:30च्या पूर्वी प्राचार्य आरोग्य सेवा कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र कोल्हापूर, सेंटा पार्क कोल्हापूर येथे समुपदेशन व कागदपत्र पडताळणी किंवा तपासणीकरिता उपस्थित राहावे. तर मित्रांनो, तुमचं जर नाव निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमध्ये असेल तर तुमची आता कागदपत्र पडताळणी होणार आहे ग्रंथपाल या पदासाठी. लक्षात ठेवायचं, ग्रंथपाल या पदाची कागदपत्र पडताळणीची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तर 8 फरवरीला ही कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर अगोदर फक्त कोल्हापूर सर्कलने आपली ही तारीख जाहीर केलेली आहे, इतर सर्कलमार्फत 1-2 दिवसात जाहीर केल्या जाणार आहे. मित्रांनो, डॉक्युमेंट कोणकोणते मागितलेले आहे तर यामध्ये वेळापत्रकानुसार समुपदेशनासाठी खालीलप्रमाणे कागदपत्रे व एक स्वसाक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल. संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंटचा झेरॉक्सचा एक सेट तयार करायचा आणि त्यावर स्वतःची सही करायची. ठीक आहे, स्वसाक्षांकित म्हटलं आहे मित्रांनो, तर तुम्हाला एक झेरॉक्स सेट तयार करून स्वसाक्षांकित सोबत घेऊन जावं लागेल आणि संपूर्ण ओरिजिनल डॉक्युमेंट पण सोबत न्यावं लागेल. तर या ठिकाणी बघा कोणकोणते डॉक्युमेंट मागितले आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना जे शैक्षणिक पात्रता टाकलेली होती ते संपूर्ण मार्कशीट घेऊन जायचे आणि त्याचे सर्टिफिकेट पण सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, 10वी 12वीची मार्कशीट, 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट. तर मित्रांनो, पदवी किंवा पदविका, पदवीधर पदविका, पदवी हे संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यावे लागेल. ठीक आहे, तसेच जात व जात वैध प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसियल, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागू आहे ते प्रमाणपत्र, पॅरामेडिकल पदांसाठी आवश्यकतेनुसार नोंदणी कार्ड किंवा प्रमाणपत्र, जे पॅरामेडिकल जे पोस्ट आहेत त्यांच्यासाठी नोंदणी कार्ड प्रमाणपत्र आवश्यक आहे. अर्जात नमूद पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा. ठीक आहे, पॅन कार्ड किंवा आधार कार्ड सोबत घेऊन जायचं. 2 पासपोर्ट साईजचे फोटो, फोटोसह ओळखपत्र. ठीक आहे, 2 पासपोर्ट साईजचे फोटो घेऊन जायचे आणि फोटोसह ओळखपत्र सोबत घेऊन जायचे. PAN card, voting card, Aadhaar card तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. समक्ष प्राधिकाऱ्याने ते जर तुम्ही समांतर आरक्षण घेतलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. संगणक अर्हता उत्तीर्ण प्रमाणपत्र, एज लिमिटसाठी वयोमर्यादेबाबतचे SSC प्रमाणपत्र म्हणजे बोर्ड सर्टिफिकेट, शाळा सोडला दाखला म्हणजे TC किंवा जन्माचं प्रमाणपत्र तुम्ही सोबत नेऊ शकता. म्हणजे जन्मतारखेच्या पुराव्यासाठी तुम्ही तीनपैकी एक सर्टिफिकेट ओरिजिनल सोबत नेऊ शकता. 11मध्ये लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, ठीक आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र पण मित्रांनो तुम्हाला सोबत नेणे गरजेचे आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. तर नोंदणी सकाळी 9:30 ते 10:30 म्हणजे तुम्हाला 9 वाजता दिलेल्या पत्त्यावर हजर राहणे गरजेचं आहे. ठीक आहे, नोंदणी 9:30 ते 10:30 वाजताच्या दरम्यान होणार आहे. प्रमाणपत्र तपासणी तुमचे 10 वाजतापासून पुढे घेतल्या जाणार आहे. समुपदेशन फेरीबाबत माहिती 11 ते 11:30पर्यंत, समुपदेशन 11:30पासून पुढे सर्व उमेदवारांचे समुपदेशन होईपर्यंत आणि नियुक्तीचे आदेश उमेदवाराचे समुपदेशन पूर्ण झाल्यावर तत्काळ. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला लवकरच नियुक्ती दिल्या जाणार आहे. तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला नियुक्तीचे आदेश पण मित्रांनो या ठिकाणी दिल्या जाणार आहे. तर संपूर्ण डॉक्युमेंट लिस्ट आपण पाहिलेली आहे आणि कधी तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी जावं लागेल हे पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. सध्या फक्त ग्रंथपालचीच कागदपत्र तपासणीची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली आहे. इतर पदाची पण मित्रांनो लवकरच या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. सर्कलनुसार ही तारीख वेगवेगळी असणार आहे. मित्रांनो येणाऱ्या 8 फरवरीपासून ज्या 10 पदाचा निकाल लावण्यात आलेला आहे त्याची कागदपत्र पडताळणी सुरुवात होणार आहे. यापैकी ग्रंथपालची तारीख या ठिकाणी जाहीर केलेली असून 8 फरवरीला याची कागदपत्र पडताळणी होणार आहे. सध्या कोल्हापूर सर्कल मार्फत ही तारीख जाहीर केलेली असली तरी इतर सर्कल मार्फत ही तारीख उद्याला जाहीर होऊ शकते. तर मित्रांनो कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी नियुक्तीचे आदेश पण दिल्या जाणार आहे. कारण मार्च महिन्यापासून आचारसंहिता लागू होते, आचारसंहितामध्ये तुम्हाला नियुक्ती दिल्या जाऊ शकत नाही, म्हणून फरवरीमध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची धावपळ सुरू आहे. गट ड आणि उर्वरित गट क चे निकाल आहे येणाऱ्या 8 दिवसामध्ये लागणार आहे. म्हणजे सोमवारपासून काही निकाल या ठिकाणी जाहीर केला जाऊ शकते. तर गट क आणि गट ड भरतीबाबतची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण जे माहिती आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.